श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक जून, जून महिन्याची सुरुवात आणि शनिवार. तर या दिवशी चुकूनही काही वस्तू खरेदी करून घरी आणायच्या नाहीत, अन्यथा शनिदेव जे आहेत तर ते क्रोधित होतात आणि त्याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला भोगायला लागत असतात. बघा, शनिदेव, शनिग्रह असं जरी म्हटलं तरीसुद्धा आपण भुवया उंचावतो, कारण शनीचा जो त्रास आहे तर तो त्रास अत्यंत त्रासदायक आणि वेदना देणारा तर असं म्हटलं जातं. परंतु शनिदेव जे आहेत तर ते न्यायाची देवता आहेत आणि शनिवार जो आहे तर तो शनिदेवांचा वार आहे. आणि शनिवारी जर आपल्याकडून अशा काही चुका घडत गेल्या तर शनीचा कोप होतो आणि आपल्या मागे अडचणी लागत असतात. तसेच शनिदेवांना क्रूरसुद्धा म्हटले जाते. नवग्रहांपैकी अतिशय क्रूर ग्रह म्हणून शनिग्रह ओळखला जातो. परंतु शनिदेव जे आहेत तर ते न्यायाचे काम करतात. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार ते फळ देत असतात. जो व्यक्ती चांगले कर्म करतो तर त्याला चांगले फळ मिळते. अगदी एखाद्याला शनीची जर साडेसाती चालू असेल तर आपल्याला माहीत आहे की साडेसाती म्हटलं की आयुष्यामध्ये खूप सारे दुःख असतात, खूप संकट असतात, खूप अडचण येत असतात. अगदी जर आपल्या आयुष्यामध्ये कधी अचानक एखादी अडचण आली तर आपण म्हणून जातो की माझ्या मागे साडेसाती लागलेली आहे. तर या साडेसातीच्या काळामध्ये सुद्धा आपण जर आपली चांगली कर्म केली असतील तर हा काळसुद्धा आपण निभावून नेऊ शकतो. म्हणजे आपल्याला शनीचा त्या साडेसातीचा तेवढासा त्रास होत नाही. आणि म्हणूनच शनिदेव जे आहेत तर ते व्यक्तीला कर्मानुसार शिक्षासुद्धा देत असतात. जर तुम्ही वाईट कर्म केलं तर त्याची शिक्षासुद्धा शनिदेव जे आहेत तर ते देत असतात. त्यामुळे आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत, काही जे नियम आहेत तर ते शनिवारी पाळायचे आहेत. आता बघा, शनिवारी शनिदेवांची पूजा केली जाते. तसेच शनिवारी शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांना काळे तीळ किंवा काळे उडीद तर हे सुद्धा अर्पण केले जातात. या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करू नये हे पाहण्यापूर्वी आपण पाहूया की आपण शनिवारी कोणत्या गोष्टी करायला हव्यात. तर बघा, शनिवारी आपण जे जेवण बनवतो तर त्यामध्ये कमी तेलाचा वापर आपल्याला करायचा आहे. तसेच शनिवारी आपल्याला प्लास्टिकच्या जर वस्तू तुम्हाला खरेदी करायची असतील किंवा लाकूड, सिमेंट तर या जर गोष्टींची खरेदी करायची असेल तर शनिवारी तुम्ही ती करू शकता. तसेच या दिवशी पिंपळाची पूजा करावी आणि पिंपळ वृक्षाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तसेच पाण्यामध्ये साखर आणि काळे तीळ मिक्स करून ते आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर शनिदोषाचा त्रास होत असेल तर या दिवशी तुम्ही पिंपळ वृक्षाला या वस्तू अर्पण करू शकता आणि पिंपळ वृक्षाखाली दिवासुद्धा लावू शकता.
तसेच तुम्हाला या दिवशी आवर्जून पिंपळ वृक्षाला काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यामुळे वैवाहिक जीवनामधील ज्या काही समस्या असतील, जी काही दुःखे असतील, अडचणी असतील तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. त्यामुळे ज्या कोणाला साडेसातीचा त्रास आहे तर त्यांनी शनिवारी आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा करावी. तसेच या दिवशी काळ्या प्राण्यांना किंवा काळ्या पक्ष्यांना किंवा कावळ्याला असतं तर त्याला तुम्ही चपाती खायला द्यावी. घरामध्ये तुम्ही शमीचं झाड या दिवशी लावू शकता. तसेच शमीच्या झाडाची जी मुळी असते तर ती एका काळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता, म्हणजे तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तसेच या दिवशी उडीद डाळीची जर आपण खिचडी खाल्ली किंवा अशी खिचडी आपण जर दान केली तरीसुद्धा शनीचा त्रास जो आहे तर तो कमी होत असतो. या दिवशी आपण यथाशक्ती दान करायचं आहे. चप्पल दान करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे सुद्धा आपली शनीची पीडा जी आहे तर ती कमी होत असते. तसेच एका पितळेच्या भांड्यामध्ये किंवा पितळेच्या वाटीमध्ये तेल घेऊन त्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकून त्यामध्ये आपल्याला आपला चेहरा पाहायचा आहे आणि हे जे भांडे आहे तर ते तुम्ही एखाद्या व्यक्तीला किंवा रस्त्यावरती जे भिकारी असतात तर अशा व्यक्तींना तुम्ही हे दान करू शकता. तसेच या दिवशी आपल्याला हनुमान चालिसेचे पठण करायचं आहे. सुंदरकांड जे आहे तर त्याचे पठण करायचं आहे. हनुमान मंदिरामध्ये तुम्ही गोडाचा प्रसाद सुद्धा या दिवशी वाटू शकता. तर या गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता. आता पाहूया की आपल्याला या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करायची नाही. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी मोहरीचे तेल जे आहे तर ते खरेदी करू नये. मोहरीचे तेल जे आहे तर ते तुम्ही वापरत असाल तर त्याची खरेदी चुकूनही शनिवारी करू नये. यानंतर आहे ते म्हणजे लोखंडी वस्तू ज्या आहे तर त्याची खरेदी करू नये. मीठ जे आहे तर त्याची सुद्धा खरेदी आपल्याला या दिवशी करायची नाही. मीठ जे आहे तर त्याला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जेवणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु असे मीठ जे आहे तर ते जर तुम्ही शनिवारी खरेदी केले तर काय होत असतं तर राहू आणि केतूचा नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो वाढतो. तसेच आपले कर्ज जे आहे तर ते वाढते, आपली आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती बिघडते. त्यामुळे या वस्तूंची सुद्धा आपल्याला खरेदी करायची नाही. तसेच या दिवशी मसूर डाळ जी आहे तर त्याची सुद्धा आपल्याला खरेदी जी आहे तर ती करायची नाही. शनिवारच्या दिवशी आपल्याला झाडू जो आहे तर तो सुद्धा खरेदी करायचा नाही. आपण आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वापरत असतो. झाडूला आपण लक्ष्मीचे रूप मानत असतो, परंतु चुकूनही आपल्याला नवीन झाडू किंवा नवीन केरसुनी विकत घेताना ती शनिवारच्या दिवशी घ्यायची नाही, कारण माता लक्ष्मी जी आहे तर ती यामुळे नाराज होत असते. शनिवारच्या दिवशी उडीद डाळ खरेदी करणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी शुभकार्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतील तर त्या खरेदी करणे टाळा. नवीन कपडे घेणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी मोत्याच्या ज्या वस्तू असतात, मोत्याचे दागिने असतील किंवा मोत्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला इतरांना भेट स्वरूपामध्ये द्यायचे नाहीत. कोणालाही या दिवशी तुम्हाला धारदार वस्तू किंवा कात्री, चाकू तर असे साहित्य जे आहे तर ते सुद्धा द्यायचं नाही.
तसेच आपल्याला या दिवशी काही वस्तू, काही गोष्टी खाणे टाळायचे आहे. त्यामध्ये आहे ते म्हणजे मसूर डाळ जर आपण या दिवशी खाल्ली तर शनीचा प्रकोप होतो, शनीचा त्रास वाढतो, त्यामुळे मसूर डाळ खायची नाही. दही दूध खाणे सुद्धा या दिवशी टाळायचे आहे. तसेच आंब्याचे जे लोणचे असते म्हणजे जे आंबट पदार्थ आहेत तर ते खाणे टाळायचे आहे. या दिवशी लाल मिरचीचं सेवनसुद्धा टाळायचं आहे, कारण लाल मिरची हे सूर्याचे प्रतीक आहे आणि सूर्य जो आहे तर तो शनीचा विरोधक आहे. तसेच या दिवशी नखे कापणे, केस कापणे किंवा महिलांनी केस धुणे, महिला आणि पुरुष दोघांनीही या दिवशी केस धुवू नयेत, परंतु विशेषतः महिलांनी या दिवशी केस जे आहेत तर ते धुवू नयेत, अन्यथा आपल्या घरावरती वाईट परिणाम जे आहेत तर ते होत असतात. तर अशा प्रकारे काही ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून पाळायच्या आहेत, ज्यामुळे शनीचा जो त्रास आहे तर तो आपल्याला होणार नाही, शनिदेव जे आहेत तर ते क्रोधित होणार नाहीत.